नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. बऱ्याच दिवसापासून आपण सांगत होतो बघा तुरीचे बाजारभाव वाढणार, तुरीचे बाजारभाव वाढणार, परंतु आता प्रत्यक्षात तुरीचे बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. आज हिंगणघाट या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट आपण आज जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आता तुरीचे बाजारभाव झपाट्याने वाढायला सुरुवात झाली आहे. जे बाजारभाव 6500, 6600, 6700पर्यंत होते, आता तुरीला 7000, 7500चा बाजारभाव मिळण्यास काही हरकत नाही. काल हिंगणघाट या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळालेला आहे. बघा, चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर मार्केट रेट. सरासरी बाजारभाव जो आहे महाराष्ट्रात 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल आहे. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला तूर बाजारभाव बघायचा आहे ते आहे अकोला मार्केट. 619 क्विंटल अवकले 6000 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केट रुपये आहे. सरासरी दर 60 ते 69 रुपये दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट दुधनी मार्केट 952 क्विंटल अवकाले 6100 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 61 ते 68 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट यवतमाळ मार्केट 254 क्विंटल अवकले 5900 ते 6700 रुपये आजचा तूर मार्केट रेट यवतमाळ तूर मार्केटमध्ये सरासरी दर 59 ते 67 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती तूर मार्केटमध्ये आजचा तूर बाजारभाव 3378 क्विंटल अवकाले 6100 ते 6700 रुपये प्रति क्विंटल आजचा तूर मार्केट रेट अमरावती या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यापुढील मार्केट जे आहे कारंजा तूर मार्केट आजचा बाजारभाव जो आहे 1680 क्विंटल अवकाले 5900 ते 6640 रुपये प्रति क्विंटल आजचे तुरीचे दर कारंजा या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हिंगणघाटमध्ये सर्वाधिक तूर मार्केट बाजारभाव मिळाला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, सर्वात कमी 5800 आवक आलेली आहे. हिंगणघाटमध्ये 3170 रुपये क्विंटल आपल्याला आज आवक दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अहिल्यानगर 6300, भोकर 6200, सोलापूर 6600, अमरावती 6600, 6700 रुपये, यवतमाळ 6500 ते 6600, मालेगाव 5600 ते 6000, हिंगणघाट 6900 ते 7000, सिंदी सेलू 6600, दुधनी 6700 ते 6800 रुपये, उमरगा 6300, मंगळवेढा 3500 ते 6400, वरुड 6400 6500, सावनेर 6600, दिग्रस 6500 रुपये, बीड 6500 ते 6800, दुधनी 6800 ते 6900 रुपये, औरत शहाजनी 6700 6800 रुपये. याप्रमाणे आजचे तुरीचे बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.